ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा डोंगर येथे 12 ज्योतिर्लिंगांची आकर्षक महापूजा, हजारो भाविकांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा घेतला लाभ. महाशिवरात्र निमित्त जोतिबा डोंगर येथील एकाच पाषाणावर स्थापित 12 ज्योतिर्लिंगांची दही भाताचे लिंपण करून आकर्षक महापूजा बांधण्यात आली. हजारो भाविकांनी दर्शन करून महाप्रसादाचा लाभ घेतला.
जोतिबा डोंगराच्या पायथ्याशी जागृत 12 ज्योतिर्लिंगांपैकी स्थापित असणाऱ्या लिंगात या परिसरात महाशिवरात्र धार्मिक उत्साहात साजरी केली. श्रावणातील नगरदिंडीला 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेतलं जातं. केदार विजय ग्रंथामध्ये उल्लेख असणारे हे ठिकाण जागृत ठिकाण आहे. एकाच पाषाणावर 12 ज्योतिर्लिंग असणाऱ्या या मंदिरात पहाटे रुद्र अभिषेक करण्यात आला. प्रथमच दहीभाताचे लिंपण करून आकर्षक महापूजा बांधली. ही पूजा अंकुश सातार्डेकर, पोपट सातार्डेकर, केदार शिंगे, बालाजी मिटके, विष्णू सातार्डेकर, अविनाश सातार्डेकर, सूरज नबाळे, केदार शिंगे, चेतन भोरे, शिवाजी दादरणे, पवन चिखलकर, भारत दादरणे, विक्रम कुरुंद यांनी बांधली. केदार चिखलकर, नवना सातर्डेकर, निवास शिंगे, महेश बनकर, अक्षय चिखलकर, अनिल पाटील यांनी ग्रंथ पारायण केलं. प्रसाद वाटून महाशिवरात्र उत्सवाची सांगता केली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.